पूजेच्या तबकातली विठू माऊलींच्या चरणातली, सजते सर्वत्र तुळस माझ्या अंगणातली. आषाढीला माझ्या अंगणात लावलेल्या तुळशीचा आज आहे हरिसंगे विवाह, येताय ना लग्नाला आज आहे फक्त आनंदी आनंद. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये आपणास तुळशी विवाहाचा अगदी साधा सोपा विधी पाहायला मिळेल. गुरुजींच्या मदतीने भरपूर घरी हा विवाह सोहळा पार पडतो, पण तुम्हाला जर तुमच्या पद्धतीने घरगुती रीतिरिवाजामध्ये हा विवाह लावायचा असेल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल. तेव्हा पूर्ण माहिती समजण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा रामकृष्ण हरी. चला व्हिडिओ सुरू करते. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. माता तुळशीचं लग्न भगवान श्रीहरी विष्णूंच्या शालिग्राम या रूपाशी लावला जातो. त्याचप्रमाणे आपण कार्तिकी एकादशी ते कार्तिक अर्थात त्रिपुरारी पौर्णिमा या पाच दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुळशी विवाह आपल्या घरी करू शकतो. यंदा आपण दोन नोव्हेंबर, तीन नोव्हेंबर, चार नोव्हेंबर आणि पाच नोव्हेंबर यापैकी कोणत्याही एका तिथीला आपल्या घरी तुळशीचं लग्न लावलं तरीही चालणार आहे. दिवाळीनंतर तुळशी विवाहाची लगबग आपल्याकडे सुरू होते आणि एकदा की तुळशीचं लग्न झालं की आपल्याकडची लग्नसराईसुद्धा सुरू होते. आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू घोर निद्रेमध्ये जातात आणि कार्तिकी एकादशीला त्यांचा जो काही घोर निद्रेचा प्रवास आहे तो संपतो आणि या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं आणि चातुर्मासाची जी काही सांगता आहे ती तुळशी विवाहाने होत असते. ज्यांच्या घरी तुळस लावलेली असते, ज्या तुळशीला छान मंजुळा आलेल्या असतात अशा तुळशीचा विवाह केला जातो. असे म्हणतात की भगवान श्रीहरी विष्णू आणि माता तुळशी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्यात येतो. माता तुळशी म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचंच रूप आहे, त्यामुळे आपण हा विवाह लक्ष्मीनारायणांचा विवाह आहे असं देखील मानलं तरीही चालणार आहे. ज्या घरी कार्तिक महिन्यामध्ये म्हणजे कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा यापैकी कोणत्याही एका दिवशी तुळशी विवाह लावला जातो तर त्या घरावर लक्ष्मीनारायणांची कृपादृष्टी कायम राहते. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी वृंदाला म्हणजेच तुळशीला वरदान दिले होते की ती त्यांच्या शालिग्राम अवताराशी लग्न करेल. त्याचबरोबर तुळशीशिवाय आपली पूजा पूर्ण होणार नाही. यामुळेच विष्णू पूजेमध्ये तुळशीचा वापर केलाच जातो. भगवान विष्णूंची पूजा असेल किंवा त्यांचा नैवेद्य असेल हा तुळशीच्या पानांशिवाय पूर्णच होत नाही.
तुळशीच्या लग्नामुळे वैवाहिक जीवन सुखमय होतं. त्याचबरोबर ज्या घरी तुळशी विवाह लावला जातो त्या व्यक्तींना कन्यादानाचं पुण्य मिळतं आणि त्या घरात जे अविवाहित लोक आहेत त्यांचाही विवाह योग्य वेळेमध्ये होतो, त्यांचा संसार सुखासमाधानाचा आणि भरभराटीचा सुद्धा होतो. बघा मंडळी, यंदा कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातली एकादशी आणि द्वादशी या दोन्ही तिथी एकत्र झालेल्या आहेत. एकादशीमध्ये सुद्धा आपल्याला दोन नावं पाहायला मिळतात, स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी. मग एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी आहे प्रबोधिनी स्मार्त एकादशी, म्हणजे ही कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातली स्मार्त एकादशी आहे. पण आपण संसारी माणसं की जे लोक आता गृहस्थाश्रमामध्ये आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांना मुलं बाळं आहेत, त्याचबरोबर घर संसार सांभाळून ते लोक पूजापाठ व्रतवैकल्यसुद्धा करतात, तर अशा व्यक्ती नेहमी भागवत एकादशीचंच व्रत करतात. आणि जे ऋषीमुनी आहेत, संन्याशी आहेत, साधू आहेत, तर ते सगळे स्मार्त एकादशीचं व्रत करतात. तर आपल्याला जर कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं असेल तर ते आपण दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी करायचं आहे. आणि याच दिवशी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातली द्वादशी तिथीसुद्धा आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की यंदा एकादशी आणि द्वादशी या दोन्ही तिथी एकत्र झालेल्या आहे. तर माहितीनुसार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रविवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वादशी तिथी सुरू होत आहे आणि सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये उदय तिथी आणि प्रदोष मुहूर्ताच्या आधारे यावर्षी आपल्याला तुळशी विवाह रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करता येईल. आता मी तुम्हाला हे का सांगत आहे, कारण बरेच जण द्वादशीची तिथी तुळशी विवाह करण्यासाठी निवडतात आणि ज्यांना द्वादशीला तुळशी विवाह करणं शक्य होत नाही त्यांनी तो त्रयोदशी, वैकुंठ चतुर्दशी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी केला तरीही चालेल. आता समजा एकादशी आणि द्वादशी या दोन्ही दोन्ही तिथी वेगवेगळ्या दिवशी अस असत्या तर मग आपण एकादशीला सुद्धा तुळशी विवाह करू शकलो असतो, द्वादशीला सुद्धा करू शकलो असतो, त्रयोदशी, चतुर्दशी आणि त्रिपुरारी पौर्णिमा यापैकी सुद्धा एखाद्या दिवशी करू शकलो असतो. तर तुम्हाला सुद्धा द्वादशीला तुळशी विवाह करायचा असेल तर त्यासाठी मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगते. आणि ज्यांना द्वादशीला तुळशीचा विवाह करायला जमणार नाही त्यांनी इतर ज्या तिथी मी तुम्हाला सांगितल्या तर त्या तिथींना नक्की कोणत्या वेळेमध्ये हा शुभविवाह करायचा तेही सांगते. बघा मंडळी, रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होत आहे, कारण त्यावेळी त्या दिवसाचा सूर्यास्त होणार आहे आणि लगेचच प्रदोष काळ सुरू होईल. प्रदोष काळामध्ये आपण तुळशीचं लग्न लावू शकतो.
तुळशी विवाहाच्या दिवशी गोरज मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून एक मिनिटांपर्यंत आहे. तर तुम्हाला या वेळेत सुद्धा तुळशीचं लग्न लावता येईल. त्याचबरोबर अजून एक आहे संध्याकाळचा मुहूर्त, तो सुद्धा आहे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. हा झाला दुसरा मुहूर्त. म्हणजे पहिला मी तुम्हाला सांगितला गोरज मुहूर्त, दुसरा सांगितला सायंकाळचा शुभ मुहूर्त. त्याचबरोबर अजून काही शुभ मुहूर्त आहेत, त्यांची नावंसुद्धा वेगवेगळी आहेत, तीही मी तुम्हाला सांगते. तर दोन नोव्हेंबरला रविवारी सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सायंकाळी सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत अजून एक शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीचं लग्न लावता येईल. त्याचबरोबर अमृत सर्वोत्तम मुहूर्त म्हणून सुद्धा एक मुहूर्त असतो, तो सुद्धा त्याच दिवशी म्हणजे दोन नोव्हेंबरच्या संध्याकाळी सात वाजून तेरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सुद्धा असतो, तर तुम्हाला सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा तुळशीचं लग्न लावता येणार आहे. तर ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे दोन नोव्हेंबरच्या दिवशी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत. त्याचबरोबर या दिवशी अभिजित मुहूर्त सुद्धा आहे, सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. तर हे सगळे शुभ मुहूर्त मी तुम्हाला स्क्रीनवर हवं तर लिहून देते, जेणेकरून व्यवस्थितपणे तुमच्या ते लक्षात येतील. आणि ज्यांना दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविवारी तुळशीचं लग्न लावायला जमणार नाही त्यांनी तीन, चार, पाच नोव्हेंबर यापैकी कोणत्याही एका दिवशी तुळशीचं लग्न लावायचं ठरवलं तर त्यांनी ते संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर, म्हणजे जेव्हा आपली देवघरामध्ये दिवा लावण्याची वेळ असते, तुळशीमध्ये दिवा लावण्याची वेळ असते, तर त्या वेळेमध्ये तुम्ही तुळशीचं लग्न आटोपून घेतलं तरीही चालणार आहे. आता मी तुम्हाला तुळशीचं लग्न नेमकं लावायचं कसं, काय काय तयारी करायची हे सगळं दाखवते. तर आत्तापर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की तुळशी मातेला आपण साडी नेसवली, वेगवेगळ्या प्रकारची आभूषणं तिला घातली, जी आपण एका नववधूला घालत असतो. जसं की गळ्यामध्ये हार असेल, त्याचबरोबर कानामध्ये कानातले असतील, अजून आपल्याला हिरव्या बांगड्या देखील तुळशी मातेला घालायच्या आहेत. तर प्रत्येक नववधूला प्लेन म्हणजे पूर्णतः ज्याच्यावर कोणत्याही प्रकारची डिझाईन नसते अशा प्लेन हिरव्या बांगड्या, हिरवा चुडा घातला जातो, तर त्याही तुळशी मातेला घालायच्या. आपण तुळशी मातेला साडी कोणती नेसवायची, तर नवी कोरी, जिची अजूनपर्यंत घडी देखील मोडलेली नाही, आपल्या घरातील कोणत्याही स्त्रीने अद्याप ती परिधान केलेली नाही, अशी नवी कोरी साडी आपण तिला नेसवायची असते. नववधूप्रमाणे आपण तिला नटवायचं असतं. आणि तुळशी विवाह हा पूर्व पश्चिम दिशेला आपण लावू शकतो. दक्षिणोत्तर मांडणी करू नका, कारण त्यामध्ये एकतर तुळशी मातेचं तोंड जे आहे ते दक्षिणेला होऊ शकतं किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचं किंवा तुम्ही शालिग्रामांशी तिचा विवाह लावणार असाल, दोघेही एकच आहेत, तर त्यांचं तोंड दक्षिणेला होऊ शकतं. त्यामुळे पूर्व पश्चिम ही विव विवाहाची मांडणी करा. तुम्हाला समजा तुळशी मातेला साडी नेसवायची नसेल तर तुम्ही लाल रंगाची ओढणी तिच्या डोक्यावरून पांघरून दिली किंवा कोणी कोणी घागरा वगैरे सुद्धा घालतं तुळशी मातेला बरोबर, म्हणजे जशी ती नववधूप्रमाणे दिसेल या पद्धतीने, तर तसंही करू शकता. पण आपल्या महाराष्ट्राची जी काही ओळख आहे किंवा महाराष्ट्राची जी नववधू आहे ती साडी, शालू, नऊवारी साडी यामध्ये अधिक खुलून दिसते आणि तिचं रूप अगदी पाहण्यासारखं असतं, मनमोहक असतं. तर या प्रकारे तुम्ही जर साडी नेसवली आणि नंतर ती साडी तुम्हाला वापरायला चालणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही साडी नेसवली तर अतिउत्तम. तर तुळशी मातेची आपण नववधूप्रमाणे सगळी काही तयारी करून घ्यायची आणि तिला साडी वगैरे नेसवण्यापूर्वीच आपण थोडंसं पाणी घालून घेतलं तर चांगलं आहे, कारण साडी वगैरे आपण तिला नेसवली त्याच्यानंतर आपण पुन्हा दागदागिने वगैरे घालतो तर पाणी ओतायला जरा अवघडल्यासारखं होतं आणि त्या गोष्टी खराब देखील होऊ शकतात. त्यामुळे तुळशीच्या वृंदावनामध्ये तुम्ही अगोदरच थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मंगल कलश भरून घ्यायचा, एका चौरंगावर तांदळाने चौक भरून घ्यायचा, लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरून तांदळाने चौक कसा भरायचा तेही तुम्हाला व्हिडिओत दिसलं असेल तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आता माझ्याकडे लाल रंगाचं जे कापड आहे ते पूर्णतः प्लेन नव्हतं, मध्ये स्वस्तिक होतं, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटेल की तुम्ही तांदळाने तो चौक भरायला गेला पण स्वस्तिक छेदलं गेलं, तर असा काही अर्थ घेऊ नका. जसं कापड होतं तसं मी वापरलं, तुम्ही असंच कापड वापराल असं तर नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही प्लेन कापड घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला असं स्वस्तिक छेदल्यासारखं वगैरे वाटणार नाही. तुम्हाला फक्त या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे तिचा लाभ घ्यायचा आहे. तर चौक भरून घेतला आपण, मंगल कलश भरून घेतला, तो तांदळाने जिथे आपण चौक भरून घेतला तिथे मधोमध ठेवला. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना स्नान घातलं, कारण शुभकार्याच्या प्रसंगी, लग्नाच्या प्रसंगी किंवा कोणताही कार्यक्रम असेल तिथे गणपती बाप्पांची पूजा ही पहिल्यांदाच होत असते. त्यांची स्थापना आपण करून घेतली. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये जे बाळकृष्ण असतात किंवा तुमच्याकडे साक्षात श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, श्रीकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही स्नान घालून घेऊ शकता. मूर्तीऐवजी फोटो वापरला तरीही चालेल किंवा तुम्ही जर तुमच्या तुळशीमध्ये शालिग्राम ठेवत असाल, शालिग्राम म्हणजे अंडाकृती आकारामध्ये असा एक पूर्ण काळा कुळकुळीत दगड मिळतो आणि त्यालाच शालिग्राम म्हणून पूजलं जातं. तर अजून जी काही माहिती आहे तीही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे की शालिग्रामांचं महत्त्व काय, शालिग्रामाचे किती प्रकार असतात वगैरे वगैरे. तर थोडक्यात काय, शालिग्राम तुमच्याकडे असतील तर त्यांना स्नान घालून तेच नवरदेव म्हणून तुम्ही या मंगल कलशाच्या समोर इथे स्थापन केले तरीही चालणार आहे. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून बाळकृष्णाची मूर्ती देखील ठेवलेली आहे आणि एक श्रीकृष्णांची उभी असलेली मूर्ती देखील ठेवत आहे. मोरपीस असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता. तुमच्या देवघरातल्या अजून मूर्ती तुम्हाला इथे मागे जी जागा आहे तिथे ठेवायच्या असतील तर त्याही ठेवू शकता. गाईची मूर्ती देखील आपण ठेवू शकतो, कारण देवा ब्राह्मणांच्या साक्षीने, अग्नीच्या साक्षीने आपल्याला तुळशी मातेचा विवाह हा शालिग्रामांशी किंवा भगवान श्रीहरी विष्णूंच्या एका रूपाशी लावायचा असतो. तर इथे आपण सर्व देवी देवतांना म्हणजे गोमाता असेल, गणपती बाप्पा असतील, बाळकृष्ण, श्रीकृष्ण जे आपण या पूजा मांडणीमध्ये मांडलेले आहेत तर त्यांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करून घेतली. भगवान श्रीकृष्णांना आपण तुळशीपत्र वाहून घेतलं. इथे तुम्ही तुळशी मातेचा साजशृंगार पाहू शकता. बऱ्याच वेळा आपल्याला तुळशी मातेला इथे पाणी वगैरे घालणं किंवा तिला पूर्णतः स्नान घालणं शक्य होत नाही, म्हणून आपण माता लक्ष्मीसुद्धा तुळशीचाच अवतार आहे किंवा तुळस ही माता लक्ष्मीचाच अवतार आहे असं आपण म्हणतो. तर देवी लक्ष्मीची मूर्ती स्नान घालून आपण या तुळशीच्या कुंडीमध्ये अशा पद्धतीने ठेवलेली आहे. चिंच बोर आवळा श्रीकृष्ण सावळा असं म्हटलं जातं. तर मग तुळशीच्या कुंडीमध्ये या दिवशी आवर्जून आपण आवळा ठेवायचा आहे. आपण लिंबू देखील ठेवायचा आहे, कारण वधूच्या आणि वराच्या मागे तिचा मामा किंवा त्याचा मामा हा लिंबू धरून उभा असतो, हे तुम्हाला माहिती असेल. अजून तुळशी विवाहामध्ये काय काय महत्त्वाचं असतं तेही मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला काही फळं ठेवायची असतात. गणपती बाप्पांच्या समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा असतो. त्याचबरोबर वरपक्ष आणि वधूपक्ष या दोन्हींच्या समोर रांगोळ्या घालायच्या असतात, म्हणजे रांगोळी काढायची असते. आपण तुळशीच्या कुंडीमध्ये लिंबू आणि आवळा ठेवला होता. त्याचबरोबर तुम्हाला शक्य झालं आणि उपलब्ध झालं तर तुम्ही काकडी, गाजर, मुळा हे देखील ठेवू शकता. आणि आपल्याला काही फुलं अर्पण करायची आहे, शृंगाराचं जे काही सामान आहे ते देखील तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं ठेवायचं. मंगळसूत्र जे आहे ते आपण लग्न लागल्यानंतर घालत असतो. आणि बघा, रांगोळ्या घालून आपण हे तुळशी वृंदावन जे आहे ते सुशोभित करायचं असतं. आणि तुम्ही जर दिवाळीचा फराळ सांभाळून ठेवलेला असेल तर अतिउत्तम, तोच तुम्ही नैवेद्य म्हणून याच्यामध्ये ठेवू शकता. किंवा मग घरामध्ये तुम्हाला काही गोडधोड बनवता आलं तर तुम्ही ते बनवा, नाहीतर मग मिठाई तुम्ही आणली विकतची ती या लग्नप्रसंगी इथे नैवेद्य म्हणून ठेवली तरीही चालणार आहे. एक नवी कोरी साडी, त्याचबरोबर तिच्यावर एक नारळ करगोटा गुंडाळून आणि एक टोपी, थोडेसे तांदूळ, हे सगळं आपण या विवाहाच्या तिथे ठेवायचं आहे एका ताटामध्ये. नारळ आणि ज्याच्यावर आपण करगोटा गुंडाळलेला आहे म्हणजे असा नारळ आपण वरपक्षाकडे ठेवणार आहोत. नंतर टोपीसुद्धा तिथेच ठेवणार आहोत आणि जी साडी आहे ती तुळशी मातेला देणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि एक पांढरं शुभ्र कापड किंवा पिवळं कापड घेऊन किंवा जे पूर्णतः प्लेन कापड आहे ते घेऊन त्याच्यावर तुम्ही कुंकवाचा ओला गंध तयार करून स्वस्तिक काढून घ्यायचा आहे.
तर असं हे स्वस्तिक शुभचिन्ह काढलेलं कापड आपण या तुळशी विवाहाप्रसंगी अंतरपाट म्हणून वापरणार आहोत. अजून काही महत्त्वाच्या गोष्टींची आठवण करून देते. बघा, लग्न कार्य म्हटलं की आपल्या दारासमोर आपण एक लहानसा किंवा आपल्याला शक्य होईल तेवढा मंडप किंवा मांडव नक्की घालत असतो. मंडप उभारणे, मांडव घालणे असे वेगवेगळे शब्दप्रयोग यासाठी वापरले जातात. तुमच्याकडे नक्की काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला तुळशीच्या लग्नासाठी खास करून उसाचा मांडव घालावा लागतो. तर कमीत कमी उसाचे आपल्याला चार खांब तरी लागतात. दोन वधू पक्षाच्या मागे, दोन वर पक्षाच्या मागे, आणि जर उसांचे पानही असतील म्हणजे ज्याला आपण बांडी म्हणतो तर त्या सगळ्या एकत्रित करून आपण वरती त्या बांधून घेऊ शकतो. म्हणजे असा चार खांबांचा मंडप हा तुळशी विवाहासाठी तयार होईल. तुम्हाला रचना लक्षात येण्यासाठी अजून एक गोष्ट सांगते. जसं आपण सत्यनारायण करण्यासाठी केळीचे खांब लावतो आणि ते वरती एकत्रितपणे बांधून घेतो, इथे सेम आपल्याला फक्त ऊस घ्यायचा आहे आणि ते एकत्रितपणे वर बांधून घ्यायचे आहे. हा झाला तुळशीच्या लग्नाचा मंडप. त्याचप्रमाणे लग्न कार्य शुभप्रसंग म्हटला की तिथे आंब्याच्या पानांना देखील महत्त्व आहे. तर आंब्याच्या डहाळ्या या लग्न प्रसंगामध्ये मांडव डहाळ्या म्हणून वापरल्या जातात. तर आंब्याची पानं, आंब्याच्या डहाळ्या तुम्हाला मिळाल्या तर त्याही तुम्ही या शुभप्रसंगी लावू शकतात. विवाहाची संपूर्ण तयारी झालेली आहे. काही अक्षता आपण घेतल्या, म्हणजे पांढरे अखंड तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये थोडं थोडं हळदी कुंकू आपण मिसळलं, या आपल्या लग्नाच्या अक्षता तयार झाल्या. वधूही तयार झालेली आहे, वरपक्ष देखील पूर्णपणे वधूला नेण्यासाठी सज्ज झालेला आहे. आता आपण सर्वांना अक्षता वाटूया. आपल्याच घरातल्या एका सदस्याने तुळशीच्या मागे हातामध्ये लिंबू धरून उभं राहायचं, एकाने वरपक्षाच्या मागे लिंबू धरून उभं राहायचं. हे काम मुलीचा मामा आणि मुलाचा मामा करत असतो, पण आता आपल्या घरी जे लोक आहेत त्यांच्यासह आपण तुळशी विवाहामध्ये सामील झालेला असतो. तर कोणीतरी वधूपक्षाकडे लिंबू धरून उभं राहायचं, कुणीतरी वरपक्षाकडे राहायचं, बाकी दोन जणांनी अंतरपाट मधोमध धरायचा आणि तुळशीच्या लग्नाची मंगलाष्टकं म्हणत म्हणत आपल्याला हा विवाह सोहळा पूर्ण करून घ्यायचा असतो. आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीवर आठ कडव्यांचं तुळशीचं मंगलाष्टक आहे, म्हणजे मंगलाष्टकांचा तो व्हिडिओ आहे. तो जर तुम्ही तुमच्या घरी जेव्हा तुम्ही तुळशीचं लग्न लावाल त्यावेळेस तो व्हिडिओ, ती मंगलाष्टकं तुम्ही प्ले करून द्यायची आणि तुम्ही तुळशीच्या आणि शालिग्रामांच्या अंगावर अक्षता टाकत राहायच्या. तुम्हाला जर स्वतः ती म्हणता आली मंगलाष्टकं तर तुम्ही स्वतः म्हणत म्हणत देखील तुळशी विवाह पूर्ण करून घेऊ शकता. आणि एकदा की हा तुळशी विवाह लावून झाला की त्यानंतर आपण सर्वांनी वधू आणि वरपक्षाच्या भोवती म्हणजे समोरासमोर आपण मांडणी केलेली असते तर गोलाकार आपण तिथे प्रदक्षिणा घालायची असते. एक घाला, पाच घाला, सात घाला हे तुमच्यावर अवलंबून आहे, जशी जागा तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याचप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण प्रदक्षिणा घालून घ्यायची. त्याच्यानंतर कुणीतरी वधूचं आणि वराचं औक्षण करायचं. त्यानंतर आपण वधूला साडी त्याचबरोबर शृंगाराच्या ज्या काही वस्तू असतात त्या अर्पण करू शकतो, कारण आपण तिची पाठवणी करणार असतो. तर नवरीच्या घरून म्हणजे माहेरकडून बऱ्याच गोष्टी तिच्याबरोबर पाठवल्या जातात, तर तेही आपण करून घेऊ शकतो. वरपक्षाकडे आपण टोपी, उपरणं किंवा करगोटा, गुंडाळलेलं नारळ या ज्या काही गोष्टी असतात की ज्या नवरदेवाला कामात येतील किंवा त्याचा मानपान करायचा म्हणून ठेवल्या जातात, तर त्या आपण ठेवून द्यायच्या आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण जो अंतरपाट घेतलेला होता त्याची आणि तुळशी मातेच्या साडीची किंवा ओढणीची गाठ मारायची. खरं तर नवरदेवाच्या खांद्यावर उपरणं ठेवलं जातं, पण इथे आपण या अंतरपाटालाच आता इथे वरपक्षाकडे म्हणून ठेवलेला आहे. ज्या वस्तू आपल्याकडे असतात त्यामध्ये आपण हा विवाह लावतो. तर मग अंतरपाट चांगला मोठा होता, त्याचाच आपण आता उपरणं म्हणून वापर करत आहोत. तर मग दोघांचीही सात जन्माची गाठ आपण बांधलेली आहे. त्यानंतर तुमच्याकडे कच्चं सूत, कच्चा धागा असेल तर तो सातपदरी करून तुम्ही तो वधूच्या आणि वराच्या गळ्यात अशा पद्धतीने घालू शकता. आमच्याकडे आता कच्चा धागा नव्हता ऐन वेळेला, तर आम्ही पक्का धागा तो फक्त एकच पदरी घेतला मग, आणि तो अशा पद्धतीने वराच्या आणि वधूच्या गळ्यात घातलेला आहे. आणि नंतर तुम्ही इथे पाहू शकता की तुळशी मातेचा देखील मानपान करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने हा तुळशी विवाह असतो. साध्या सोप्या पद्धतीने घरगुती रीतिरिवाजामध्ये आपण तो पूर्ण करून घेऊ शकतो. तुळशी विवाहाची पूजा तुळशी विवाह आटोपल्यानंतर अर्ध्या एक तासाने तुम्ही काढून घेतली तरीही चालेल, कारण आता पूर्वीच्या सारखे दिवस राहिलेले नाही, एवढं कोणी बाहेर वगैरे झोपत नाही आणि थंडीसुद्धा सुरू झालेली असते आणि आपण बऱ्याचशा मौल्यवान गोष्टी या तुळशी विवाहामध्ये ठेवलेल्या असतात, तर आपण त्या रात्रभर तशाच ठेवून मध्ये आपण घरात झोपू शकत नाही. तर विवाह सोहळा पार पडल्यानंतर अर्ध्या एक तासामध्ये तुम्ही ही पूजा उचलून घ्या. ही जी तुळशी विवाहाची साडी असते ती घरातल्या एखाद्या महिलेने वापरली तरीही चालतं. हे जे दागदागिने असतात तर आपल्या घरामध्ये जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न ठरतं तर तिला आपण घालायला हे दागिने देऊ शकतो. उलट तुळशी मातेचा हा आशीर्वाद म्हणून तिने हे दागिने वापरले तर अतिउत्तम. घेतानाच आपण ते थोडेसे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे जेणेकरून कोणीतरी ते वापरू शकतं, नाहीतर खूप हलकी क्वालिटी घेतली आणि नंतर आपण ते इकडे तिकडे टाकून दिले तर हेही कुठेतरी चुकीचंच आहे. आणि समजा तुम्हाला कुणाला हे वापरायचे नसतील तर तुमच्या घरी गौराई बसवत असतील तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हे दागदागिने कामात येतील. तुमच्या घरी कोणी अशी मुलगी नसेल की जिचं आता लग्न करायचं आहे पण मग नातेवाईकांमध्ये आहे, चुलत्या काक्यांमध्ये किंवा तुमच्या भाऊबंदांमध्ये आहे, अशा मुलीला सुद्धा तुम्ही हे दागदागिने किंवा साडी दिली तरीही चालेल.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुळशीच्या लग्नाची तयारी नक्की कशी करायची, तुळशीचं लग्न साध्या सोप्या पद्धतीने कसं लावायचं, वद वराचा आणि वधूचा मानपान कसा करायचा हे सगळं पाहिलं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती कशी वाटली ते मला तुमची एक कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. माता तुळशी त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू यांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये नेहमी आनंद येवो हीच प्रार्थना. तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार आणि असेच प्रेम आपल्या चॅनलवर कायम असू द्या.